कसं काय आणि राम राम पाहुणं मंडळी. अंडा करी तर तुम्ही भरपूर वेळा खाल्ली असेल आपल्या घरामध्ये महाराष्ट्रीयन पद्धतीने, पण कधीही अफगाण जलेबी म्हणजेच अफगाणी अंडा करी ट्राय केली आहे का? आणि नसेल केली तर लगेचच करा ना. मी सुरुवातीलाच मालाची यादी दिली आहे, सोपीच आहे, लगेच सगळं सामान भेटून जाईल. चला तर पाहूयात, let's start. एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो 2 चमचे तेलात मिक्स करायचा. कधीही कांदा सर्वात आधी भाजून घ्यायचा आहे, म्हणजे बाकीचे इन्ग्रेडियंट्स टाकले की कांदा कच्चा राहत नाही. काय होतं, आपण कांदा थोडासाच भाजतो आणि त्यानंतर लगेच बाकीचे इन्ग्रेडियंट्स टाकायला घेतो आणि त्यामुळे कांदा कच्चाच राहून जातो आणि तो मग दातात लागत राहतो. कांदा 70 ते 80% भाजलाय असे वाटू लागले की 1 चमचाभर अद्रक लसूण पेस्ट टाकायची आहे. त्याचा जो अरोमा आहे तो जाऊ द्यायचा 1 मिनिटभर आणि मग मिक्सरला बारीक केलेली टोमॅटो प्युरी भाजून घ्यायची आहे. इथे मी 1.5 टोमॅटो वापरलाय. मी कधीही टोमॅटोमध्येच मीठ टाकते म्हणजे तो लवकर शिजला जातो. टोमॅटो तेल सोडायला लागला की त्यात हे मसाले टाकायचे आहेत. खरं तर अफगाणी करी म्हणजे भरपूर असे स्पायसेस असतात, पण मला ते तेवढे स्पायसेस आवडत नाहीत, म्हणून मी फक्त हळद, कोरिएंडर पावडर, गरम मसाला, 2 चमचे तिखट घातला आहे. तुम्ही बाकीचे 12 गावचे मसाले सगळे टाकू शकता जर तुम्हाला आवडत असतील तर. आणि मग ते थोडंसं पाणी टाकून भाजून घ्यायचं आहे. त्यालाही तेल सुटू द्यायचं. कसं आहे, अफगाणी करी ही थिक असते, फारशी पातळ नसते, त्यामुळं थोडं थोडंसं पाणी त्यामध्ये ॲड करत जायचं आणि मग शिजू द्यायचं. त्यानंतरनं वाटीत दही व पाणी यांचं मिश्रण करून ते फेटून घ्यायचं आहे व ग्रेव्हीमध्ये ॲड करायचं. दही फाटू नये म्हणून ते हलक्या हाताने फिरवून घ्यायचं आहे. दही तेल सोडायला लागली की त्यात उकडलेली अंडी कट करून घालायची. वरून भरपूर अशी कोथिंबीर पेरून द्यायची आहे आणि मग 5 मिनिट झाकण ठेवून त्याला चांगलं शिजवून घ्यायचं. तुम्ही ही करी भातासोबत, चपातीसोबत किंवा भाकरीसोबत एन्जॉय करू शकता. रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका.